अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, एकोणावीस ऑगस्ट सोमवार. खरं तर उद्या असणारा सोमवार हा श्रावण मासातील तिसरा श्रावणी सोमवार आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात शुभ दिवस आहे. बघा, उद्याच्या सोमवारी आपली जी शिवमूठ आहे हे हिरव्या मुगांची आहे. प्रत्येक सोमवारी आपण महादेवांच्या मंदिरात जातो किंवा घरी जरी रुद्राभिषेक घालत असतो तरी आपण महादेवांच्या पिंडीवरती शिवमूठ अर्पण करत असतो. पहिली शिवमू शिवमूठ जी आहे ती तांदळांची होती, दुसरी तिळांची होती आणि आता ही जी तिसरी शिवमूठ असणार आहे ही हिरव्या मुगांची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शिवमुठीचा किंवा याच हिरव्या मुगांचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायचा आहे. या हिरव्या मुगांचा उपाय तुमच्या आयुष्यातील अडथळे अडचणी दूर करेल, तुमच्या घरामध्ये असणारी गरिबी आणि दरिद्रता जी आहे ती नष्ट करेल, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे सुख हवं आहे ते सुख मिळेल, माता लक्ष्मीची प्राप्ती राहील, अखंड घरामध्ये पैशांची बरकत राहील आणि या उपायाने नेहमीच तुमच्या घरामध्ये महादेवांचा आशीर्वाद राहील. बघा, उद्या सोमवार सोबत जो अत्यंत शुभयोग आलेला आहे तो म्हणजे नारळी पौर्णिमा. जिला जी श्रावण महिन्यात पौर्णिमा तिथी येते त्या पौर्णिमेला आपण नारळी पौर्णिमा असं म्हणतो आणि ही नारळी पौर्णिमा आपण संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. पौर्णिमा तिथी आणि श्रावणी तिसरा सोमवार दोनही दुर्मिळ योग एकाच दिवशी आलेले आहेत. उद्याच्या दिवशी आपल्याला <clears throat> या हिरव्या मुगांचा उपाय एक सकाळी बाराच्या आत करायचा आहे. ठीक आहे, आता नक्की कुठला उपाय आहे, काय आहे, कुठली सेवा करायची आहे हे सगळं काही पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छ सुंदर पवित्र स्नान करायचं आहे. उद्याच्या दिवशी पवित्र स्नानाचं महत्त्व हे विशेष आहे, कारण उद्या पौर्णिमा तिथी आहे. आता प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल की ताई स्नान कसं करायचं तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन बघितला तरीही चालेल. ठीक आहे, त्याच पद्धतीने स्वच्छ पवित्र स्नान करायचं. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे महादेवांच्या मंदिरात जाणं. जे लोक प्रत्येक सोमवारी महादेवांच्या मंदिरामध्ये जातात तर त्यांनी आवर्जून मंदिरात जायचं आहे. जे लोक महादेवांच्या मंदिरात जात नाही, घरीच रुद्राभिषेक करतात तर त्यांनी घरीच हा उपाय करायचा आहे.
महादेवांच्या पिंडीवरती थोडंसं जल अर्पण करायचं आहे. महादेवांच्या पिंडीवरती दूध, दही, मध, तूप, साखर हे जे पंचामृत असतात या पंचामृताने आपण जो अभिषेक घालतो हा अभिषेक घालायचा आहे. पुन्हा पाणी ओतायचं आहे, म्हणजे पुन्हा पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपली जी काही सेवा असते, आपण जसं रुद्राभिषेक करतो हा सगळा रुद्राभिषेक करून घ्यायचा, सगळी सेवा करायची, ठीक आहे. आणि सगळं करून झालं की शेवटी शिवमूठ अर्पण करायची. याच्यासाठी हिरव्या रंगाचे मूग घ्यायचे. घरामध्ये असणारे मूग मी सांगेल घेऊ नका, बाजारातून घ्या, कारण बऱ्याच वेळा महिलांचे मासिक धर्म वगैरे असतात आणि आपण ते तेच हात लावत असतो, त्याच्यामुळे ते मूग घेऊ नका. बाजारातून एक दहा रुपयाचे, वीस रुपयाचे पाव किलो मूग घरी घेऊन या. आता हे जे हिरवे मूग आहेत या मुगांची एक मूठ भरायची, आपली उजवी मूठ जी आहे ही मूठ भरायची. या मुठीमध्ये तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर ही मूठ जी आहे इच्छा व्यक्त करून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एक पाच मिनिटभर जप करायचा आणि ही जी मूठ आहे ही महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायची. महादेवांच्या पिंडीवरती अशा पद्धतीने ही मूठ अर्पण करत असताना तुम्हाला महादेवांना सांगायचं आहे की हे शिवशंकरा भोलेनाथा, आज मी ही शिवमूठ जी अर्पण करत आहे ती तुम्ही स्वीकारा आणि माझ्या मनात असणारी जी इच्छा आहे त्या इच्छेची पूर्तता करा. हा हे हे फक्त हे बोलत बोलत तुम्हाला हे थोडे थोडे जे मुगाचे दाणे आहेत हे तुम्हाला त्यावरती त्या पिंडीवरती एकदा सोडायचे, सगळे नाही, थोडे थोडे मुठीतून तुम्हाला अर्पण करायचे आहेत, सोडायचे आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर लगेचच त्याच मुगांपैकी एकवीस हिरवे मूग उचलायचे. तिथूनच एकवीस हिरवे मूग उचलायचे, एक सफेद रंगाचं किंवा लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे एकवीस मुगाचे जे दाणे आहेत ते घालायचे. आता त्याला एक घट्ट गाठ मारायची, ठीक आहे, त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आणि एकवीस मुगांची ही जी पोटली तयार होईल ही उजव्या हातामध्ये घेऊन माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे या कमलात्मक मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करून ही पोटली अभिमंत्रित करायची, ठीक आहे. हिरव्या मुगाची ही अभिमंत्रित केलेली पोटली जी आहे म्हणजे एकशे आठ वेळा बोलून झालं मंत्र, कमलात्मक मंत्र म्हणून झाला की त्यानंतर पुन्हा ही पोटली जी आहे ती आपल्या देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची. उद्या पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा ही लक्ष्मीसाठी समर्पित आहे, पुन्हा एकदा लक्षात ठेवा. ही पोटली माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायची. पूर्ण पौर्णिमा संपेपर्यंत उद्या रात्रभर ही पोटली जी आहे ती आपल्याला देवघरातच माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायची आहे. त्यानंतर परवाच्या दिवशी म्हणजे मंगळवार, पुन्हा एकदा माता लक्ष्मीचा दिवस, मंगळवारच्या दिवशी सकाळी उठलात, स्नान वगैरे झालं, देवघरातील पूजा अर्चा आपली सगळी काही करून झाली की त्याच्यानंतर ही एकवीस मुगांची पोटली तिथून उचलायची आणि ती आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला किंवा आपल्या पर्समध्ये, तुम्ही पतीच्या पण पर्समध्ये ठेवली तरीही चालेल. तुमची मुलं जर कामासाठी बाहेर पडत असतील तुम्ही तुमच्या मुलांच्या पॉकेटमध्ये, मुलीच्या पर्समध्ये ठेवली तरीही चालेल, किंवा तुमच्या मुलाचा काही व्यवसाय असेल, तुमचा स्वतःचा एखादा मोठा व्यवसाय असेल तर तुम्ही तिथल्या व्यवसायाच्या गल्ल्यात ही पोटली ठेवली तरीही चालेल. ही पोटली जी आहे ती फक्त तुम्हाला तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे अखंड स्वरूपाने, ठीक आहे. यानंतर जेव्हाही म्हणजे जेव्हाही तुम्हाला कधी असं वाटेल की आत्ता याचा अनुभव थोडासा कमी येतोय किंवा इतके दिवस खूप चांगलं झालं, ही पोटली मी ठेवली, कारण की जेव्हा तुम्ही ती पोटली सोबत ठेवायला सुरुवात कराल तुम्हाला खूप चांगले अनुभव यायला लागतील, लक्ष्मीची प्राप्ती राहील, बरकत राहील. पण जेव्हा तुम्हाला पाच सहा महिन्यांनी, कारण प्रत्येक गोष्टीला आपण चार्ज करत असतो, कधीतरी पाच सहा महिन्यांनी असं वाटलं की आता थोडासा अनुभव कमी होतो, हिचा इफेक्ट थोडासा कमी वाटतोय, त्यावेळेस त्यानंतर जी एखादी जी पौर्णिमा असेल त्या पौर्णिमेला ही पोटली काढायची, हे एकवीस मुग जे आहेत हे बाहेर काढायचे आणि हे माता लक्ष्मीच्या समोर ठेवून अभिमंत्रित करून धूप दीप सगळं काही ओवाळून एक पौर्णिमा तिथीला रात्रभर हे आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याची पोटली करून आपल्या जवळ ठेवायची. बघा, हा उपाय तुमच्या आयुष्याचं सोनं करेल, घरात बरकत आणेल, इच्छा पूर्ण करेल, व्यवसायामध्ये गिरायक वा गिराहिक वाढवेल, नफा वाढवेल आणि सगळं तुमच्या मनासारखं करेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याच्या दिवशी या एकवीस मुगांचा हा उपाय आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.